नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. First of all, I am so sorry, इतके दिवस माझे व्हिडिओज नाही आलेत म्हणून. त्याचे माझे स्वतःचे पर्सनल रिझन्स आहेत ते, कारण की माझे हेल्थ प्रॉब्लेम्स पण खूप वाढलेत आणि माझं मास्टर्सचं फायनल सेमिस्टर होतं असल्यामुळे मग मी अभ्यासात इतकी बिझी होती आणि परत आपली जॉबसाठी अप्लाय करणं, इंटरव्ह्यूज देणं, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करणं, तो तर एकदम अगदी वेगळा चॅप्टर आहे. मी त्याच्यावर एकदम असा फुल व्हिडिओ बनवणार आहे की माझी जर्नी कशी होती मास्टर्सची आणि मी कसे जॉबला अप्लाय करते आणि माझे कोणते कोणते इंटरव्ह्यू स्केड्यूल आहेत असं. त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ येईलच. पण म्हटलं आज सुरू करावा एक व्हिडिओसाठी. तर आज मी चालली आहे मंदिरात, गायत्री टेम्पलमध्ये. ते आमच्या घरापासून 5 ते 6 किलोमीटर दूर आहे, तर मी बसने जाईल. ते तर मी पुढे दाखवेलच तुम्हाला. मी गायत्री टेम्पलमध्ये याच्यासाठी चालली आहे कारण आज आहे Shravan somwar आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी पण. तर त्या टेम्पलमध्ये दोघं जे फंक्शन्स आहेत ते दोघं सेलिब्रेट होणार आहेत. It is my first time, माझा स्वतःचा फर्स्ट टाईम आहे, तर मला पण काहीच आयडिया नाही की कसं सेलिब्रेट होईल आणि काय होईल. तर म्हटलं let's go. Me actually मागच्या श्रावण सोमवारी गेलेली मंदिरात. तिथे महादेवाची पिंड आहे तिथं. तर तिथं एक जण ज्यांनी ज्यांनी त्याला स्पॉन्सर केलं असतं ते लोक ते फुल ते अभिषेक पूजा वगैरे सगळे होते आणि मग आम्ही सगळे तिथे बसलो होतो. आशीर्वाद वगैरे म्हणजे आशीर्वाद वगैरे घेतला, मग आरती झाली आणि तुम्ही अभिषेक ऐकताय, that is म्हणजे तुमच्या कानावर चांगले शब्द पडताय, that is more than enough I feel. तर येस, मी चालली आहे मंदिरात आणि या that's it. मग मी तो ऑब्व्हियसली बसने जाणार आहे आणि मग पुढे तुम्हाला दाखवतेच. बट मला हे नाही माहिती की मला तिथे व्हिडिओ काढता येईल का नाही, म्हणून मी आधीच सांगते, जर मला व्हिडिओ नाही काढता आला तर मी छोटे छोटे क्लिप्स ॲड करायचं नक्की ट्राय करेल. आणि ते टेम्पल इतकं सुंदर आहे ना, छोटं आहे, जास्त मोठं नाही आहे आणि अगदी सुंदर टेम्पल आहे. आणि तिथे इथल्या टेम्पल्समध्ये एक राहतं की आपल्या भारतात कसं एक टेम्पल जर गणेशजीचं असलं किंवा एक टेम्पल जर हनुमानजीचं असलं तर तिथे फक्त हनुमानची मूर्ती असते आणि एक किंवा दोन देवांची मूर्ती, म्हणजे ते पण अगदी क्वचित. इथे कसं एक टेम्पल असतं तर तिथे भरपूर देवांच्या मूर्ती असतात. तर ह्या टेम्पलमध्ये तिथे महादेवाची पिंड आहे, गायत्री देवी, ऑब्व्हियसली गायत्री देवीची मूर्ती आहे, कृष्णाजी आहेत, राधाजी आहे, गणपती बाप्पा आहे, हनुमानजी आहे. तर असं एकदाच एका टेम्पलला गेलं की तुमचे सगळ्यांचे देवदर्शन होतं. हे चांगलं आहे इथे. तर येस, मी तुम्हाला दाखवेलच. ते टेम्पल अगदी सुंदर, मी सांगितलं तसंच छोटं आहे, सुंदर आहे. आणि लास्ट टाईम आम्ही जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आम्हाला तिथे प्रसाद पण भेटलेला. सो I am hoping की आज पण भेटावा असं. तर let's see, मग मी दाखवतेच तुम्हाला. तर आता मी घर लॉक केलं आहे, आता मी निघतेच आणि मग पुढे दाखवते. आणि मला प्रसाद पण घ्यायचा आहे, तर मी प्रसादासाठी विचार करते की मी बनानाच घेईल असं. तर मी जाताना बनानाच पिक करेल दुकानातून, शॉपमधून. वॉन्स नावाचा स्टोअर आहे, तिथून मी बनानाच पिक करेल आणि मग पुढे मी मंदिरात जाईल, म्हणजे बस स्टॉपला थांबेल, मग पुढे मंदिरात जाईल.
तर हे आहे ते स्टोअर. तर इथे सगळे स्टोअर असेच आहेत. I guess वेजेसचं सेक्शन तिकडे, तर मला तिकडे जावं लागेल. तर या इथे असे लिहिलेलं असतं वर की ह्या आईलमध्ये काय आहे. I just hope me right साईडला चालली I guess. हां, इथं बाहेर वॉटरमेलन्स ठेवलेत, आपले टमाटे, संत्री, द्राक्ष. There are bananas. I found them. भेटलेत मला बनानाज. ओके, ते हे असे बनानाज आहेत. I don't know माझ्या कॅमेराला काय झालं, इतकं असं विचित्र का दाखवत आहे ते. Let me adjust it. Don't know, I guess ते लाईटचा प्रॉब्लेम वाटतो. ठीक आहे, तर हे बनानाज घ्यायचा विचार करते मी आणि त्यांची प्राईस पहा, it is 89 cents per lb. मी आली आहे सेल्फ चेकआउटला
Welcome. If you have your club card, please scan it now. Scan items one at a time, placing them in the bagging area after each scan.
कारण तिथे फार गर्दी होती. so I thought की मी self checkout करते.
For items without barcodes, touch the quick lookup button.
ते असं असतं self checkout. आता मी बनानाच ठेवले, तर मला हे शोधावं लागतील.
Touch the item to purchase.
तर मी इथे आता सपोज बनाना टाईप केला. So those are normal ones, माझे ऑर्गॅनिक नव्हते.
Please touch Accept Weight to continue. Move your bananas to the bag.
आता दिसलं 2.25 lb होते माझे.
1.55. If you have your club card, please scan it now.
Yes, Maldu Banana साईडला ठेवायचे. मी एकच गोष्ट घेतली होती म्हणून मी finish and pay करेल.
How many store-provided bags did you use? Your total is 1.55.
Zero bags.
Please select your payment.
I am going to pay with card.
Please wait. System.
Payment झालं आहे माझे $2चे बनाना झाले. येस, तुम्हाला अशी ही रिसिप्ट भेटते ज्याच्यावर तुमची order summary असते.
Please remember to take.
मग मी आता बस घेतली आहे. तर बस अशी असते इथे. आणि एक गोष्ट जी मला इथे आवडते की बसमध्ये अशी अनाऊन्समेंट होत असते की नेक्स्ट स्टॉप कुठला आहे. जर तुम्हाला नाही माहिती तर तुम्ही पटकन पकडू शकतात. मग मी मंदिरात पोचली तर तिथे ऑलरेडी पूजा सुरू झाली होती आणि सगळे लोक तिथे असे Bhajan म्हणत होते, शिवजीचं नाव घेत होते. मग मी पण जाऊन बसली खाली आणि तिथे समोर बघू शकता तुम्ही ते सगळे लोक त्यांनी स्पॉन्सर केलेलं आजचं ही पूजा म्हणून ते हे पूजा करत होते. आणि ती जी लाईन दिसते तुम्हाला तर तिथे ते लोक म्हणजे दे वर गिविंग चान्स की तुम्ही थोडं थोडं दूध शिवजीच्या पिंडवर टाकू शकता. जे मला पण तो चान्स भेटला आणि मी पण टाकलं आहे दूध शिवजीच्या पिंडवर. तर या, it was nice.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुरगुरु सुरवर पूजित.
Thank you.
त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांनी दर्शनासाठी अलाव केलं. तर सगळ्यांसोबत Bhajan म्हणून छान वाटलं आणि सगळ्या देवांचे दर्शन करून पण छान वाटलं. अगदी वातावरणच असं वेगळं वाटतं जसं इतके लोक सगळे एक साथ येऊन Bhajan म्हणत असतात तर. तर त्याच्यानंतर त्यांनी प्रसाद ठेवला होता आणि मग सगळ्यांनी प्रसाद एन्जॉय केला. मी पण प्रसाद घेतला. मी पण माझा उपवास तिथेच सोडला. Shravan somwarचा उपवास होता माझा, तर मी तिथेच सोडला हा सगळा प्रसाद खाऊन. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.